नमस्कार, गावरान तडकामध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण कवळ्या फणसाची भाजी करणार आहोत. आपला हा कवळा फणस आहे. आपण आता हा कट करून घेणार आहोत. तर आपल्या हाताला आणि सुरीला पूर्ण तेल लावून घेणार आहोत आपण. तेल लावल्यानंतर कट करायचा आहे, जेणेकरून याचा चीक आपल्या हाताला आणि सुरीला चिटकत नाही. आपण आता तेल लावून कट करून घेऊ. आपण आता फणस पाण्यामध्ये टाकलेला आहे. पण फणस कट केला की लगेच पाण्यात टाकायचा, जेणेकरून ते काळा पडत नाही. आता आपण ह्याची साल आहे ना, ह्या साली सकटच फणस आपण कुकरला लावणार आहोत. तीन शिट्ट्या घेणार आहोत कुकरच्या. थोडंसं मीठ टाकून तीन शिट्ट्या करून घेऊ. फणस आता चांगलं उकडलेलं आहे. आपण आता याची साल काढून घेऊ. फणस उकडलं ना की त्याची साल चांगली निघते, पटकन निघते, काही हे करायची गरज पडत नाही बघा. आपण आता ही सुरीने कट करून घेऊ. पूर्ण अशी फणसाची साल काढून घेऊ. आपण फणसाची अशी पूर्ण साल कटिंग करून काढलेली आहे. आणि कटे फण साल कट केल्यानंतर फणस असा मॅश करायचा आहे. फक्त असा दाबला ना तरी त्याचं हे हे होऊन जातं. पूर्ण असा मोकळा करून घेऊ आपण फणस हा. आणि आता फणस ना आपला फणस मोकळा करून झालेला आहे. आता आपण फोडणीची तयारी करून घेऊ. कढईमध्ये तेल टाकलेलं आहे, त्याच्यात जीर मोहरी टाकलेली आहे आणि कांदा आता परतून घेतोय. आपला कांदा चांगला परतून घेऊ आपण. कांद्यामध्ये थोडंसं मीठ टाकणार आहोत आणि कांदा चांगला परतून घेऊ. कांदा परतलाय, त्याच्यामध्ये फणस परतायला टाकलेला आहे. कांदा चांगला फणस चांगला परतून झाला की त्याच्यात आपण आता सगळे मसाले टाकू. आता आपल्या चवीनुसार मसाले टाकलेले आहेत. थोडंसं मीठ टाकू. पहिलं मीठ टाकलेलं आहे आपण, मग थोडंसं टाकणार आहोत. आणि याच्यामध्ये आता मिक्स करून थोडंसं पाणी टाकू. आपल्या भाजीला आता उकळी आलेली, आपण याच्यामध्ये कांदा लसूण खोबऱ्याचं वाटण टाकणार आहोत. हे वाटण चांगलं मिक्स करून घेऊ. भाजी अशी जास्त पातळही नाही करायची, रस्साही नाही ठेवायचा, लपथपीत भाजी करणार आहोत आपण. भाजी झाल्यानंतर याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊ. अशा प्रकारे तयार आहे आपल्या कच्च्या फणसाची भाजी. पण त्याच्यावरती कोथिंबीर टाकलेली आहे, मिक्स करून घेतलेली आहे.